मालक, काट्या लावल्या का? हो मालक, पण वाऱ्यानं उडून गेल्या. या म्हणीप्रमाणे करकंब ग्रामीण रुग्णालयाची दयनीय अवस्था. केंद्र सरकार व राज्य सरकार जनतेच्या आरोग्यासाठी लाखो रुपये खर्च करत आहे, पण त्याचा उपयोग योग्य ठिकाणी होत नसल्याचं बऱ्याच ठिकाणी आपण बघत आहोत. भारत सरकार आरोग्य या माध्यमातून बऱ्याच योजना राबवत आहे. यामध्ये आयुष्मान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, मोफत आरोग्य विमा, मोफत फुले जन आरोग्य योजना, राष्ट्रीय आरोग्य योजना अभियान, प्राथमिक आरोग्य योजना यांसारख्या मोफत योजना राबवून सर्वसामान्य लोकांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. परंतु करकंब ग्रामीण रुग्णालयामध्ये हम करे सो कायदा तेथील डॉक्टर व स्टाफ रुग्णांसोबत करत असल्याचं बोललं जात आहे. या ठिकाणी एक्सरे मशीन, डेंटल क्लिनिक्सच्या machine, B P sugar check करणाऱ्या मशीनी असतील त्या धूळ खात पडलेल्या आहेत. या ठिकाणी वेळेवर मशीन ऑपरेट, स्टाफ, डॉक्टर हे उपलब्ध नसतात. बऱ्याचदा असं घडलंय की पेशंट काही चेक करण्यासाठी गेले असता मशीन स्वतःच ऑपरेट करा असं स्टाफकडून पेशंटच्या नातेवाईकांना व पेशंट यांना बोललं जातं. तेथील वैद्यकीय अधीक्षक असणारे डॉक्टर शिंदे हे त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे येतात व प्रोटोकॉलप्रमाणे निघून जातात, परंतु येथील स्टाफवरती व डॉक्टरवरती त्यांची कोणत्याही प्रकारची शिस्त नाही आहे. या ठिकाणी शासनानं त्यांची सर्वसाम नेमणूक सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यासाठी व त्यांची सेवा करण्यासाठी केली, परंतु तसे काही दिसत नसल्याचं चित्र सर्वांना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्या हलगर्जीपणामुळे काही लहान बालकांचा जीवही गमावल्याचं बोललं जात आहे, परंतु कोणीच याच्यावरती बोलायला तयार नाही. करकंब ग्रामीण रुग्णालयाचा हा सावळा गोंधळ कधी थांबणार? या करकंब ग्रामीण रुग्णालयावरती करकंबसह बेचाळीस खेड्यातील सर्वसामान्य लोक अवलंबून आहेत. या करकंब ग्रामीण रुग्णालयात होणाऱ्या गैरसोयीमुळे लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. करकंब ग्रामीण रुग्णालयाचा सावळा गोंधळ लवकर थांबण्यात यावा अशी मागणी सर्वत्र केली जाते.